हाय गाईज, माझ्या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मी आले हा मुंबईमध्ये मुंबईमध्ये ठाण्यात कळवा लग्नाच्यासाठी आले होते. तर दररोज मी सकाळी उठल्यानंतर सात वाजता फिरायला जायचे. फिरायला गेल्या म्हणजे आता आपण मी राहते सांगलीत, तर मला काही मुंबईची माहिती नाही. तर आपण आता आलो तर मुंबईत फिरायलाच पाहिजे आणि रोडनं फिरायचं, व्यायाम होतोच, परत आपल्याला माहिती पण मिळते. एक रोडनं मी यायची रोज, चार दिवस होते, चार दिवस तेच म्हणजे जायचं, वेगवेगळ्या ह्याला जायचं, इकडलं तिकडं तिकडलं इकडं. एक सात वाजता यायची ते नऊ साडेनऊपर्यंत फिरत राहायचं. इथं मुंबई ह्याचं काम कळवामध्ये, मुंबई शहरात ठाण्यात कळवामध्ये येते ती. आणि ते बघा ब्रिज आहे बघा, माझ्या पाठीमागे जे ब्रिज आहे, ब्रिजच्या नंतर येते नारळ पाणीवाली दुकान. नारळ पाणी पण भरपूर छान आहे, मस्त आहे. व्यायामला येतात लोक, नारळ पाणी घेऊन जातात. मी पण नारळ पाणी बघूया म्हणलं की मुंबईचं नारळ पाणी कसं आहे, तर खूपच छान नारळ पाणी, मस्त आणि त्यात नारळामध्ये पाणी पण भरपूर आहे. तसं फुल पाणी म्हणजे पेट पोट भरूनच जाते त्या पाण्याने. त्या मॅडम बघा नारळ आतले ते कोणाला ते पाहिजे नारळ ते फोडून तर ते पण देते ती. नारळ पाणी बघा किती छान आहे, मस्त पाणी केलेलंच आहे, ते पैशाचं आहे. भरपूर पाणी मिळालं त्याला आणि एनर्जी भरपूर मिळणार. नारळ बघा कसे स्वच्छ आणि काय रस्त्याकडे.
हाय गाईज, आपण मुंबई शहरात ठाणे ठाणे इथं कळवा इथं आलो आहे.
आता आलोय मी रेल्वे ब्रिजपाशी. रेल्वे ब्रिज उड्डाण म्हणून आहे तिथं उड्डाण पूल.
इथे एक ब्रिज आहे बघा, इथे एक दोन मिनिटाला रेल्वे जाते. आता तुम्ही बघू शकताय रेल्वे जाताना हा पूल कसा हल हादरतोय. बघा आली रेल्वे, रेल्वे आली बघा. आणि ह्या पुलाचा रेल्वे असा चालल्या तशी तसा फुलं हा हलतोय, look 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 असा एहसास पण होतोय तसा फुलाचा हल्ल्याचा.
तुम्हाला अजून काय जर दाखवायचं तर पण मला सारखा फोन येत होता, म्हणून मी आता इथून निघ निघणार आहे.
आता इकडून आलेली दिसली तुम्हाला रेल्वे. हा पूल बघू शकताय तुम्ही, हा पूल आहे, उड्डाण पूल आहे. इथून लोक येतात जातात, ह्या साईडला जायचं त्या साईडला यायसाठी हा पूल केलेला तयार त्या लोकांनी.